आज महाराष्ट्रातील मराठा समाजाला महत्त्वाचं सांगायचं आणि सरकारलासुद्धा विशेष करून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेबांनी सरकारला राज्य मंत्रिमंडळानं माझी विनंती की आपण जो काल सगळ्या स्वर्यांचा परवा अध्यादेश राजपत्रित अधिसूचना सूचना काढली त्याची तातडीनं अंमलबजावणी करायला आपण पाहिजे कारण प्रमाणपत्र वाटप सुरू व्हायला पाहिजे ते झाले नाही जरी आपण हरकती मागितल्या असल्या तरी हरकतीपर्यंत त्याला तुम्ही अंमलबजावणीचा तातडीचा दर्जा देणं आवश्यक आहे त्यानंतर त्या सगळे स्वऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याच होत्या पंधरा दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन बोलून त्याचं कायद्यात रूपांतर करावं जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर दहा फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आम आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतला आहे सगळ्यांना विचारून तो निर्णय घेतला आहे पुन्हा सरकारने म्हणायचं नाही की हे काय झालं कारण आम्ही सरकारला वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या स्वर्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत आपली समिती कामही करत नाही समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाही आहे आत्ताची ती परिस्थिती की समिती काम करत नाही आहे नाविला जास्त तुम्हाला त्या कालच्या सगळ्या स्वऱ्याच्या अध्यादेशाची आपण अंमलबजावणी तातडीनं करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण <laughs> ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण म्हणून आजच आपण दहा फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा नसता त्याची त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायम स्वरूप स्वरूपीचा असावा यासाठी अमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्याहूनच घोषणा करतोय दुसरी गोष्ट अशी की तिसरी गोष्ट अशी या दोन अंमलबजावणी का तिसरं अमरवण उपोषण आणि चौथा की आपण ज्या केसेस मागं घ्यायचं सह महाराष्ट्रातलं ठरवलं आणखीनही चार दिवस उलटून गेले तरीही झालेलं नाही कारण तुम्ही तिथं तातडीनं तात्काळ शब्द वापरलेला आहे तात्काळ याचा नेमका अर्थ काय कारण तुमचे वेगळे सरकारच्या माध्यमातून स्टेटमेंट येते त्यामुळं आम्हाला नेमकी तुमची भूमिका ही कळत नाही आहे म्हणून त्याही तुम्हाला तुम्ही दहा फेब्रुवारीच्या आत मागं घ्याव्यात सगळ्या नसता त्या उपोषण त्यासाठी सुरू राहणार आहे चौथा मुद्दा की हैदराबादचं जे गॅजेट आहे ते आणखीनही समितीनं चार दिवस झाले तरी स्वीकारलेलं नाही हैदराबादचं गॅजेट आपण स्वीकारू असं सांगितलेलं आहे कारण मी आज जी माहिती घेतली दिवसभरात रायगड चढताना जिथं जिथं रेंजियन तिथं तिथं तर ह्या गोष्टी झालेल्या नाहीत आणि प्रमाणपत्रसुद्धा जे सगळे स्वैऱ्यांच्या बाबतचा कायद्याची तुम्ही मला सांगितलं होतं तिथं की त्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे त्याची अर्ज दाखल झालेले असतानाही प्रक्रिया सुरू झालेली नाही मी आत्तापर्यंत माहिती घेतलेली आत्तापर्यंत म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत आत्ता त्याचे नुसते अर्ज स्वीकारलेत त्याचं पुढं काही होत नाही त्यामुळं चौथा मुद्दा सांगतो की हैदराबादचं गॅजेट आपण हे आणखीन अठराशे चौऱ्याऐंशीचं चा स्वीकारलेलं नाही समितीनं ते तातडीनं स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा दिला पाहिजे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आपण गॅजेट स्वीकारलेलं नाही अठराशे चौऱ्याऐंशीची ही आपण ती स्वीकारावी कारण शिंदे समितीकडे देणं ती अत्यंत आवश्यक आहे एकोणीसशे दोनचं गॅजेट किंवा जो दस्तऐवज आहे तोही आपण घ्यायला पाहिजे तोही घेतला नाही हे चार मुद्दे महत्त्वाचे आहेत ओबीसी आयोगाचा अहवाल जाणं गरजेचं आहे सगळे सोयरे हा जी आपण अध्यादेश राजपत्रित आदेशित अधिसूचना दिल्यात ते टिकवण्याची जबाबदारी सरकारची एकीकडून आम्हाला सांगायचं ते टिकवलं जाणार आहे आणि टिकणार आहे त्याला तर आम्ही आता काहीच होऊ देत नाहीत त्याच्यात तर काही चिंता असण्याचं कारण नाही कारण त्यात गोरगरिबांच्या मराठ्यांचा पोरांचं कल्याण त्या आद्यादेशात त्या कायद्यात झालेलं आहे एकीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे तुमच्यातच दोन भूमिका असल्याची भूमिका आम्हाला सरळ दिसती त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा आद्यादेश हा सगळ्यांनी मिळून काढलेला आहे त्याच्या सह्याचं पत्रसुद्धा आमच्याकडे तेही आम्ही दहा तारखेला मीडियाच्या बांधवाकडे देणार आहे कारण तुम्ही एकीकडूनच सगळ्यांनी मिळून सगळे स्वयरांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंतसुद्धा जाऊ एकीकडून ओबीसीला असं बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं फक्त याचबरोबर माझं मराठा समाजाला आता एक सातवं आव्हान हे सहा मुद्दे याच्यासाठी दहा तारखेला अमरण उपोषण सुरू होणार आहे कारण राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहायला पाहिजे याच्यासाठी हे अमोरण उपोषण दहा फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणारे सरकारच्या हातात आणखीनही दहा दिवस आहेत त्यांनी ती ते अंमलबजावणी करावी पंधरा दिवसाचा त्यांचा वेळ आहे हो तो पूर्ण होतोय नऊ तारखेलाच त्याच्यामुळं दहा तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाहीत पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याच्या पुढं दुसरं सहन करू शकत नाही म्हणून सरकारला आणि मराठा समाजाला विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनी तातडीनं त्यांच्या परिवारातले जे नातलं घेते त्यांचे अर्ज दाखल करा अर्ज दाखल केल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही सगळ्यांनी प्रमाणपत्र काढून घ्या सगळ्या सोयांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत मी खंबीर आहे त्याची मराठा समाजाला काळजी करण्याची आवश्यकता नाही मराठा समाजातल्या घराघरातल्या मराठ्यांना मराठवाड्याचं आरक्षण मिळाल्याशिवाय मी एक पाऊलही मागे नाही तुम्हाला मागही शब्द दिला होता आत्ताही दिला मी आंदोलन कसल्या स्वरूपाचं ते थांबवलेलं नाही आणि थांबवणारसुद्धा नाही